तर आलेले आहेत आजच्या दिवशीचे वोटिंग ट्रेंड. खरं तर हा आठवडा बिग बॉसच्या घरातला सगळ्यात गाजतोय, कारण या आठवड्यामध्ये घरामध्ये ड्रामेच तेवढे होत आहेत. पण या आठवड्यात घरातून बाहेर जाण्यासाठी जवळजवळ 9 लोक नॉमिनेट आहेत आणि यांच्या वोटिंगमध्ये काय बदल होतात आहे, नक्की कोण आहे पुढे कोण आहे पाठे, या सगळ्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. तर नंबर 9 वरती आहे ओमकार. ओमकार जो आहे तो घरामध्ये काहीच गेम खेळत नाही आहे. काल थोडाफार दिसलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्या वोटिंगमध्ये जरी बदल झाला असला तरी पण तो आयुषला क्रॉस करू शकलेला नाही आहे. तुम्हाला माहिती आहे आयुषने सुद्धा ओमकारला याच गोष्टीसाठी नॉमिनेट केलं होतं, कारण त्यालाही माहिती आहे की त्याचा गेम वीक आहे आणि त्याच्यापेक्षा वीक माणसाला नॉमिनेट केलं तर तो वाचू शकतो. त्याने बरोबर गेम खेळला होता, म्हणून नंबर 9वरती ओमकार आणि नंबर 8वरती आयुष आहे. दोघांच्या वोटिंगमध्ये जास्त काही अंतर नाही आहे. ओमकार कधीही आयुषला क्रॉस करू शकतो, कारण आयुष सध्या आजारी आहे, त्याच्यामुळे तो गेममध्ये अजिबातसुद्धा दिसत नाही आहे. पण सध्या स्थितीमध्ये 9 नंबरवरती ओमकार आणि 8 नंबरवरती आयुष आहे. आता नंबर 7वरती आलेला आहे सचिन. सचिनला खरं तर खूप जास्त वोट पडत होते, पण जसजसा एपिसोड पुढे जातोय तसं तसं सचिनचं घरामधलं इनपुट अजून कमी होत चाललेलं आहे. त्यामुळे सचिन कुठेच दिसत नाही आहे, म्हणून त्याचे वोटसुद्धा कमी झालेले आहेत आणि तो नंबर 7वरती आलेला आहे. नंबर 6वरती आलेले आहेत दीपाली ताई. आता दीपाली ताई जे आहेत त्यांचं घरामध्ये एवढं इनपुट नाही आहे, त्या एवढ्या काय खास खेळतही नाही, पण त्यांना फॅन फॉलोइंग आहे आणि त्यांना थोडाफार सपोर्ट भेटतोय, म्हणून त्या नंबर 6वरती आहेत. नंबर 5वरती आलेले आहेत अनुश्री माने. अनुश्री माने 4 नंबरवरती होत्या 2 दिवसापूर्वी, पण सध्या काय जनता जो गेम चालला आहे कदाचित लोक अपसेट आहेत, रुचितामुळे लोक अनुश्रीवरती सुद्धा अपसेट आहे आणि त्याचा जो तोटा आहे तो अनुश्रीला होताना दिसतोय आणि ते नंबर 4वरून नंबर 5वरती आलेले आहे. आता नंबर 4ची जागा घेतलेली आहे छोटा डॉन कालू डॉन अर्थातच प्रभू याने. प्रभूला जास्त वोट पडतात आहे, कारण प्रभू जो विशालला भेटला आहे ते लोकांना खूप जास्त आवडलेला आहे आणि प्रभूचा गेमसुद्धा लोकांना आवडतोय, म्हणून तो नंबर 4वरती आहे. नंबर 3वरती अर्थातच राकेश बापट आहेत. राकेश बापट चर्चेत राहत आहेत. पहिला आठवडा सोडला तर नंतर कायमस्वरूपी चर्चेत राहणारं व्यक्तिमत्व राकेश बापट आहे. मग ते चांगल्या गोष्टीसाठी असो किंवा वाईट गोष्टीसाठी असो, चर्चेमध्ये तर आहेत आणि वोटिंग पण होताना दिसतंय आणि नंबर 3वरती आहे. नंबर 2वरती जे आहे सद्यस्थितीमध्ये दिव्या शिंदे सरकार आहे. तसं पाहायला गेलं तर गेम अजिबात सुद्धा नाही आहे, पण वोटिंग मात्र जास्त होतं आहे, कारण त्याचे चाहते खूप जास्त आहेत आणि ते नंबर 2वरती आहे. आणि नंबर 1वरती राज्य करतोय रोशन भजनकर. आता हा नंबर 1वरती का आहे, का राज्य करतोय, हा गंभीर प्रश्न मला पडलेला आहे. सोशल मीडियाचे लोक त्याला सपोर्ट करत आहेत, सिंपती कार्ड खेळतोय घरामध्ये, सगळं होतंय, सगळ्यांना कळतंय, तरीसुद्धा त्याला भरपूर वोट होतात आहे आणि ते का होतात आहे माहीत नाही. तर म्हणून थोडासा वेळ आहे, आज आहे गुरुवार, उद्या दुपारी 12पर्यंत वोटिंग लाईन चालू आहेत. तुमच्या आवडत्या कंटेस्टंटना वोट करा आणि त्याला जास्तीत जास्त वोट करा, जेणेकरून तो बॉटममधून बाहेर पडेल. आता हे पाहणं इंटरेस्टिंग असेल की या 9मधून कोण जाईल घरातून बाहेर. तुम्हाला काय वाटतं, कोण जाईल घरातून बाहेर? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.